नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या युट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता पावसाळा सुरू झालेला असून बऱ्याच वेळेस पावसाळ्यामध्ये बरेचसे आजार उद्भवत असतात जनावरांना. त्यासोबतच जून ते ऑक्टोबर, नोव्हेंबर किंवा डिसेंबर जानेवारीपर्यंत ह्या काळ हा लागवडीसाठी योग्य, म्हणजे ज्या भाकड जनावरे असतात त्यांच्या लागवडीसाठी हा योग्य काळ असा समजला जातो. तर या या यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पावसाळा आता सुरू झालेला आहे. आता जूनचा आपण जवळपास अर्धा महिना आपण ओलांडलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी पाऊस बऱ्यापैकी झालेला आहे, तर काही ठिकाणी पावसाची अजूनही कमतरता आहे. तर या यावेळेस काय होतं, ज्यावेळेस हे उन्हाळ्यातून डायरेक्ट आपण पावसाळ्यामध्ये जातो त्यावेळेस जनावरं हे आजारी पडत असतात किंवा मग शेळ्या मेंढ्या असतील ह्या ह्या सुद्धा आजारी पडतात. तर त्याचं कारण काय, तर वातावरणात अचानक झालेला बदल. अचानक यावर्षी आपण बघितलं की उष्णता फार भयंकर होती, त्यानंतर आता अचानक आपण पावसाळ्या म्हणजे थंड वातावरणात जाणार, त्यामुळे जनावर हे आजारी पडणार. तर त्यासाठी काय करायचं, तर त्यांची सर्वात प्रथम आपण त्यांची इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढवणं फार गरजेचं आहे या परिस्थितीमध्ये. तर त्यासाठी काय करता येईल हो? तर आपण सर्वप्रथम हे डिवर्मिंग करून घ्यायचं आहे. आता आज आता आपण ज्या जे शेतकरी हा व्हिडिओ बघत आहात त्यांनी लगेच आपल्या जनावरांची ही जी इथं डिवर्मिंग करून घ्यायची आहे. तर डिवर्मिंगसाठी कोणतं औषध वापरायचं, जर आपले जनावर गाभण असेल तर फेनबेंडाझॉल हे औषध वापरा. फेनबेंडाझॉल फेनबेंडाझॉलचे जे बोलस आहे किंवा मग लिक्विड फॉर्ममध्ये आहे तर ते आपण गाभण जनावरांसाठी वापरू शकतो. त्यासोबतच जर आपले भाकड जनावरे असतील तर अल्बोमार वापरा, अल्बेंडाझॉल, आयर्मेक्टिन असे बरेचसे मार्केटमध्ये उपलब्ध आहे जंताचे औषधं, ते आपण वापरू शकतो. त्यानंतर मिनरल मिक्सचर हे फार गरजेचं आहे. पन्नास ते शंभर ग्रॅम सकाळी आणि पन्नास ते शंभर ग्रॅम संध्याकाळी. जर आपली गाय जर भाकड असेल किंवा मग ती खाली असेल, एमटी असेल, तर आता तिला मिनरल मिक्सचर, गाई असेल म्हैस असेल त्यांना मिनरल मिक्सचर देणं फार गरजेचं आहे, जेणेकरून त्या गाभण राहतील. गाभण राहण्यासाठी काय, तर त्यांना मिनरल मिक्सचर देणं फार गरजेचं आहे. त्यासोबतच पावसाळ्यामध्ये जनावरांना घटसर्प आणि फऱ्या या आजार, हा संसर्गजन्य आजार किंवा मग हा घातक आजाराची लागण होत असते, तर त्यापूर्वी आपण आपल्या जनावरांचं लसीकरण करून घेणं हे फार गरजेचं आहे. त्यासोबतच त्यांना संतुलित आहार, आता संतुलित आहारावर आपण व्हिडिओ बनवलेले आहे, आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता. तर संतुलित आहार देणं फार गरजेचं आहे, संतुलित आहार कंटिन्यू देणं गरजेचं आहे. त्यासोबतच त्यांना पुरेसं मुबलक पाणी देणं सुद्धा गरजेचं आहे. त्यासोबतच <clears throat> त्यांना एक म्हणजे ते मुक्त गोठा जर असेल तर जास्त फिरवायची गरज नाहीये, परंतु जर मुक्त गोठा नसेल तर अर्धा ते पाऊण तास आपण त्यांना उन्हामध्ये बांधलं पाहिजे. सकाळी सकाळी जो कोवळं ऊन असतं त्या कोवळ्या उन्हामध्ये बांधायचं किंवा मग त्यांना मोकळं सोडायचं. मोकळं जर तुम्ही जर मोकळं जर जनावर सोडलं तर त्यांचा व्यायाम सुद्धा होतो आणि व्हिटॅमिन डी थ्री सुद्धा त्यांना मिळतं. तर जर मोकळं जर सोडता आलं किंवा मग एक दोन किलोमीटर जर चालवता आलं तर हे एकदम उत्तम असतं. परंतु आता ते शक्य नसल्यामुळे कमीत कमी आपण त्यांना अर्धा तास हे कोवळ्या उन्हामध्ये बांधायचं आहे. त्यासोबतच मुबलक प्रमाणात पाणी आणि वॅक्सिनेशन तर आपण करणारच आहोत. तसंच आपण एक घरगुती उपाय सुद्धा करू शकतो ज्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी त्याचा उपयोग होईल. तर ते काय करायचं, तर हा जो जून ते जुलै महिना आहे, आता आज तुम्ही जेव्हापासून व्हिडिओ बघाल त्याच्या पुढे एक महिना आपण कंटिन्यू त्यांना अर्धा किलो हळद ही दररोज वीस पंचवीस ग्रॅम प्रमाणे वीस ग्रॅम जरी दिली तरी डेली वीस ग्रॅम जर किंवा मग एक दिवस आड जर पंचवीस तीस ग्रॅम जर दिली तरी चालते. पण हे गाभण जनावराला गाभण जनावरांसाठी सांगतोय मी. त्यासोबतच जे आवळा आहे, आवळा हा आवळा अर्धा किलो आवळा हा आपल्याला एक महिना द्यायचा आहे. आपण आपल्या विवेकानुसार किंवा मग आपल्या आपल्या बुद्धिमत्तेनुसार आपण हा अर्धा किलो आवळा दहा दहा पंधरा ग्रॅम डेली जरी दिला तरी तो पाचशे ग्रॅम होऊन जातो, म्हणजे अर्धा किलो. त्यासोबतच शंभर ते दोनशे शंभर ते दीडशे ग्रॅम पर्यंत आपण त्यांना काळी मिरी दिली पाहिजे. आता काळी तुम्हाला माहिती आहे, जर रोगप्रतिकार शक्ती जर चांगली असली तर बरेचसे आजार हे दूर होतात किंवा मग ते अटॅक करू शकत नाही. जे विषाणू आणि जे जीवाणू असतात, जर रोगप्रतिकार शक्ती चांगली असली तर ते जनावरावर अटॅक करू शकत नाही. आता कोरोनामध्ये आपण बघितलं की बऱ्याच लोकांना कोरोना झाला, परंतु बरेच लोक बाहेर फिरत असून सुद्धा त्यांना कोरोना नाही झाला. कारण का, तर त्यांची रोगप्रतिकार शक्ती खूप चांगली होती, त्यामुळे त्यांच्यावर त्याचा कोरोनाचा काहीही परिणाम झालेला नव्हता. बरोबर. तसंच जर आपण हे जर हा नुस्खा जर वापरला तर याने शंभर टक्के, आणि मी जे हे जे ज्या गोष्टी सांगितल्या सुरुवातीपासून त्या जर आपण केल्या तर नक्कीच आपल्या जनावरांची इम्युनिटी पॉवर म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढेल.
तर हळद पाचशे ग्रॅम द्यायची आपल्याला एक महिन्यामध्ये. त्यासोबतच पाचशे ग्रॅम आवळा, आवळा पावडर द्या किंवा मग वाळलेला आवळा पाहिजे पाचशे ग्रॅम. हा एक महिना पुरवायचा, म्हणजे डेली पंधरा ते वीस ग्रॅम किंवा मग एक दिवस आड वीस पंचवीस ग्रॅम याप्रमाणे आपल्याला ते हळद आणि आवळा, त्यासोबतच लिंबू, लिंबू हे एक किलो लिंबू आणायचे आणि एक किलो लिंबू साधारण डेली दोन तीन किंवा मग एक दोन तीन दिवसाआड शंभर ग्रॅम या प्रमाणात दिलं तरीही चालतं. आणि काळे मिरे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काळे मिरे दीडशे ग्रॅम, तर दररोज आपण एक दिवसाआड हे दहा दहा ग्रॅम देऊ शकतो. म्हणजे आज दहा ग्रॅम तर परवाच्या दिवशी दहा ग्रॅम याप्रमाणे आपण एका महिन्यामध्ये दीडशे ग्रॅम पर्यंत काळी मिरी आपल्या गाई म्हशींना दिली पाहिजे. त्यासोबतच जर आपली गाय गाभण नसेल, भाकड असेल तर तिला गुळवेल सुद्धा आपण देऊ शकतो. गुळवेल गाभण जनावरांना का चालत नाही तर ते तो गुळवेल जे आहे तर ते त्याची प्रवृत्ती ही गरम स्वरूपाची असते, त्यामुळे हे गाभण जनावरांना चालत नाही. तर त्याचा पाला किंवा मग त्याच्या काड्या वगैरे सगळं मिक्स करून हे दोन तीन दिवसा म्हणजे एक दोन तीन दिवसानंतर शंभर ग्रॅम असं आपल्याला एक महिना करायचा आहे. म्हणजे महिन्यातून हे आठ ते दहा वेळेस द्यायचं आहे. त्यामुळे त्यांची रोगप्रतिकार शक्तीमध्ये नक्कीच वाढ होते आणि ते बरेचशा आजारांपासून मुक्त राहतात. जसं की तुम्हाला माहिती आहे पावसाळ्यामध्ये बरेचसे आजार होतात, <clears throat> तर त्या आजाराला आळा बसतो. त्यासोबतच मास्टायटिस या आजारावर सुद्धा हा आजार सुद्धा दूर राहतो. हे हे वापरलेला प्रयोग आहे आणि खूप जबरदस्त आणि खूप छान प्रयोग आहे. तुम्ही हा मी जे पूर्ण जी माहिती सांगितली या माहितीप्रमाणे जर तुम्ही जर आपल्या गोठ्याचं नियोजन केलं किंवा आपल्या जनावरांचं जर व्यवस्थापन केलं तर नक्कीच बऱ्याच आजारांपासून आपल्या जनावरे दूर राहतात आणि आपला आर्थिक फायदाच होतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करा. कृपया कॉमेंट करत जा. धन्यवाद.